नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. एक धक्कादायक बातमी आपल्यासमोर येते आहे. पुण्यात खाकीवर डाग, दोन कोटींच्या क- लाचेची मागणी, सेहेचाळीस लाख पाच हजार रुपये घेताना पी एस आय अटक. नमस्कार, आपण पाहत आहात AADESH JANATECHA news channel. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेत कार्यरत असणारे P S I Pramod Chintamani वय वर्ष पस्तीस यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ए सी बी रंगेहात पकडले आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, तर एका वकिलाने आपल्या क्लायंटला मदत करण्यासाठी पी एस आय चिंतामणी यांच्याशी संपर्क साधला. त्या क्लायंटविरोधात तीन कोटी रुपयांच्या फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आला होता. सुरुवातीला दोन लाखांची लाच मागणारे चिंतामणी यांनी क्लायंटच्या बँक बॅलन्सची माहिती मिळाल्यानंतर मागणी वाढवून दोन कोटी रुपये केले आणि या त्यापैकी एक कोटी वरिष्ठ अधिकाऱ्यासाठी सा असल्याचं सांगत त्यांनी पहिला हप्ता म्हणून पन्नास लाख रुपये तातडीनं देण्यास सांगितले. ए सी बी पुणेच्या पथकाने रविवारी रस्तापेठ येथे सापळा रचला आणि वकिलाकडून एक लाख पन्नास हजार खरे आणि पंचेचाळीस लाख बनावट नोटांसह सेहेचाळीस लाख पाच हजार रुपये घेताना पी एस आय चिंतामणीला पकडलं. त्यांच्याकडून दोन मोबाईल जप्त करण्यात आले असून घराची झडती घेतली जाते आहे. आरोपीवर गुन्हा नोंद. या प्रकरणी समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आले येणार आहे. खाकीचा सन्मान राखायचा असेल तर अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होणं अत्यावश्यक आहे.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे AADESH JANATECHA साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी. AADESH JANATECHA, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन. समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. AADESH JANATECHA news channel, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.